गुड मॉर्निंग शेतकरी मित्रांनो. आज आपल्याला फक्त आयते बेड पाडलेले आहेत. आमचे मोठे बंधू यांचे जरा टरबूज खरबूज लावणीचं काम चालू आहे सध्या. तर त्यांनी आयते बेड पाडलेले होते. तर ते त्यांचा फोन आला आणि ते म्हणले आपल्याला बेडची रुंदी थोडीफार वाढवायची, कारण इकडून एक रोप आणि तिकडून एक रोप आणि मध्ये ठिबक असं बसन ह्या साईजनी आपल्याला रुंदी वाढवायची. आणि ह्याला ऑलरेडी पहिले अर्धा फूटची रुंदी होती, तर ह्याला आपण आता पालता लोळ टाकून 1.5 फुटाची रुंदी वाढवली मित्रांनो. आणि हे इकडं झालं आहे अर्धं, हे आता इकडं बाकीचं राहिलं आहे. तर अजून काय बोलावं आता, काम टकाटक असतं आपलं. विषय कसा असतो क्वालिटीचा, आणि कसं आहे सगळंच काम आलं पाहिजे. शेती करायची ना तर सगळंच काम आलं पाहिजे, नाही तर काय मला हे येत नाही, मला ते येतं, हे येत नाही, ते येत नाही, असं करायचं नाही. शेतीत घुसलं तर शेतीचंच बघायचं. चला फॉलो करा. जय जवान जय किसान.